नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते एक जानेवारीला आपल्या माणगाव शहरात सायंकाळी ठीक सहा वाजता.
शिवछत्रपतींच्या पावनभूमीत राजधानी रायगडमधील माणगाव तालुक्यातील छावा प्रतिष्ठानतर्फे माणगाव महोत्सव आणि मुरुड तालुक्यातील मुरुड पर्यटन महोत्सवतर्फे मुरुड महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. एकतीस तारखेला मुरुड येथे गौतमी पाटील येऊन रायगडची हवा बिघडवणार आहे. नंतर माणगावमध्ये एक जानेवारीला नवीन वर्षाच्या आगमनालाच तिचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. या कार्यक्रमात घातला जाणारा धुडगूस रायगडमधील सुशिक्षित जुन्या जाणत्या लोकांना मान्य नाही. रायगड जिल्ह्याची संस्कृती लोककलेला जपणारी आहे, पण गौतमी पाटील करत असलेलं नृत्य ही लोककला नसून अश्लील चाळे असल्याचं येथील नागरिकांचं मत आहे. त्यामुळे असे कार्यक्रम शिवछत्रपतींच्या पावनभूमीत होऊ नयेत असे अनेक नागरिकांचं मत आहे. गौतमी पाटीलला कोल्हापूर आणि सिंधुदुर्गातील कुडाळ येथे देखील नो एंट्री आहे. ऐन नऊ वर्षाच्या स्वागतात गोंधळ आणि धुडगूस घालायला ग्रीन सिग्नल दाखवत रायगडमध्ये घेऊन येत असलेल्या आयोजकांबाबत नाराजीचा सूर आहे. याआधी देखील गौतमी पाटील हिचे विविध ठिकाणी होत असलेल्या कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणात राडे आणि धुडगूस पाहायला मिळाले. तुम्ही माणगाव महोत्सव किंवा पर्यटन वाढीसाठी मुरुड जंजिरा पर्यटन महोत्सव करत आहात हे चांगलं आहे, पण महोत्सवासारख्या कार्यक्रमांमध्ये असे लोकांना दिशाभूल करणारे आणि चुकीची संस्कृती रायगडमध्ये घेऊन येणारे कार्यक्रम नसावे असे येथील लोकांचं मत आहे. शिवछत्रपतींच्या भूमीत असे कार्यक्रमांना परवानगी देणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई केली गेली पाहिजे असं अनेकांचं मत आहे. शिवछत्रपती संभाजी महाराजांच्या रायगडच्या या पावनभूमीत अशा रंगेल कार्यक्रमांना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणाऱ्यांना शिवशंभूंना मानणाऱ्या मावळ्यांनी त्यांची जागा दाखवली पाहिजे. मुळातच संभाजी महाराजांना शिवबाचा छावा असं म्हटलं जातं. याच नावाने प्रतिष्ठान असून असे संस्कृती बाटवण्याचं काम म्हणजे या नावाला शोभस नाही असे नागरिक बोलतात. या अशा कार्यक्रमांमुळे रायगडची संस्कृती धुळीस मिळणार असं बोललं जात आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.